पवनला हे केले गळ्यात बांधले आता पवनच्या.
माझ्या राजाला बांधले माझ मान चोलू आहे तुझी.
चोळ मान मान चोळ. तुझ्या
माग खाजवा खाजव चोळतोय तिथं, इथं खाजवतोय तिथं.
खातो. हां
खाजवा की.
थांब, मान चोळते,
आणि तुम्हाला काय खातो का?
चोळ मान त्याची.
पाहुण्या, ए पाहुण्या, काय घातलंय
इकडे बघ. बयुक बघ, बयुक बघ,
इकडे बघ हे.
बघा कसं पवनच्या काळात घातलंय आपण. काय कसं दिसतंय,
कसं दिसतंय हिरो माझा.
कसं दिसतंय पवन.
बघ तेवढं पाहिजे. गीत कोणी काय करत तुला?
<laughs> पवन पण बेतरा,
पवन तर बेकार.
पवन बेतरा. ए पवन
मुतल्या हातात
इकडे बघ, इकडे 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 बघायचं, इकडे बघ.
इकडे बघ,
त्याच्याकडे बघा.
हां बघतोय की
इकडे बघ रे पाहुणे.
बघ रे बा,
बघतोय बघतोय. इकडे इकडे तिकडे
इकडं खाजवा म्हणतोय की हो.
इकडे खाली
खाजावतय वय,
इकडं खाजवा.
तिकडे पण वय.
आणि कुठं
आता कुठं म्हणतोय?
आता, कुठं आता, कुठं कुठे
नटलाय का ते?
कसं हात चाटतय.
मला काय सांगतो का?
मुका देतो या.
कसलं वाजतंय हा गाळ्यात, हा कसलं वाजतंय गाळ्यात हा. अय्यो
बस आता बस.
पाहुण्या, काय वाजतंय गाळ्यात? खुळूम खुळूम काय वाजतंय?
बस झालं का?
झालं नाही बा अजून. असं आपल्या पाहुण्याच आहे बघा.
आता बरं कुठं चालला?
ह्या का घर बांधलंय पवनला, ह्या का
आता घरात
तिकडे नाही जायचं. आता चल आता.
घर बांधलं पवनला.
तिकडे नाही जायचं बाळा, तिकडे नाही जायचं.
हा झालं बस.
जाता हे बस.
हे बस, चल. हे बॅटरी दे, चल. ते साबण पण खाईल. हे तिकडे
नाही साबण.
ये, चल आपल्या इकडे.
तिकडं तोंड करून उभं राहा की.
ओ आप्पा, त्याचा गुळ संपलाय, त्याला गुळ आणा.
त्याच्याकडे तोंड करून उभं राहा.
बस, उभा राहा इथं. इथं उभा राहा.
चोळा त्याला.
कसं दिसतंय मित्रांनो गळ्यामध्ये पवनच्या?
आता नावाला कडे.
कसा लाड आहे पवन शेटचा, कसा लाड या.
बस बस
अय पवन,
बस बस बस.
पाणी प्यायचंय का बघा.
नाही पाणी प्यायचं त्याला.
पाणी पितोय तुला? पाणी नाही पित कोण.
आणि
बॅटरी घे, चल. मोबाईल माझा आणू दे आणि बॅटरी आण. आणि काय बांधून चला आतमध्ये. चला.
चंदन की लकडी
आणि ये. ये चल मागं. फोन जाऊ दे. ये ये चल. फोन ये इकडे.
साधे इकडे सारखं
फोन जागा आहे.
हेरिनी. अय्यो
तिकडे मागे चल, माझ्याकडे ये. इकडे बघ, त्याला लई दिले बांधायला.
अय बिनी बिने अय मिने मिने
फोन इकडे चल. तुम्ही व्यसन सोडताय तुझी.
मिने इकडे बघ की वर.
तर ती ती मूर्ती काढून त्याला दुसरी मूर्ती घाला. ती आता नवीन आलेली मूर्ती घाला. तर पाहू बांधतो पण त्याला.
त्याला तिकडून बांधा. हे साधीच खाजू दे मला.
ते फोन काय साधा बांधव नाही. जरा बांधले फोन बाबा, काय करायचं.
हा काय काय कोंबडी होती, त्याला घेतो की आतमध्ये.
घे त्याला तुम्ही.
ही आपली रिनी, ही आपली पवन शेट. तिकडे सरा बिन्या माशी, तिकडे सरा. ही बिनी बिनी बघा, बारीक बिन इंग बघा.
आपला मीन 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 हे मीन मीन मारका मीनू. हे सगळ्यांना मारका बीनू, सगळ्यांचा लाडका पवनू. हा साधू साधी साधी माझी साधी. आणि हे बघा आपला रेनू. विनय कुकरू लाडाची परी. आणि हा आपला कोकरा. हे आपला चांदण्या मालक, चांदण्या मालक आहे आपला. दहा महिन्याचं, दहा म्हणजे आपले दहा येत दिलं तर आपल्या चांदणीने बाजारात दूध देत मला माझं चिन्ह. ते दूध आपण या तिन्हींना पाजतो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये.
त्या पाटाच्या इकडे अलीकडे बी प्रकार करायचे, तिकडे पलीकडे दुसरं काय तर करू.
चला तर बाय बाय मित्रांनो, आपल्याला आता चांदीची धार काढायची आहे. तर बाय बाय.
अगं आता गारठा आहे का तवा? गरम.